नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत आपण राशन दुकानात आलो आहेत आणि हे बघा इथे आहे ना उद्या कार्यक्रम आहे गणपतीचा, त्याच्यामुळे ना इथं आता समोर आहे पहा ते मंदिर आहे गणपतीचं, तिथं उद्या कार्यक्रम होणार आहे. तर चला आता आपण काय करू, दुकानात जाऊ एकदा. आज आहे ना 31 जानेवारी आहे आणि आपल्या मोबाईलला थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ थोडा उशिराच पाहायला भेटेल. तर चला आपण आहे ना आतमध्ये जाऊ आता. महिना अखेर असल्यामुळे आपल्याला दुकान चालूच ठेवावं लागतं, कारण काय आहे ना कोणी राहिलं असेल तर त्यांचं धान्य ते घेऊन जातात. आणि काय होतं 1 तारखेच्या नंतर मग मशीन आपोआप बंद होतं 2-3 दिवस. आणि बघा मामा आहेत ना इथे ते आपले गहूचे जे कट्टे फुटले होते का घुशीने ते नीट करू राहिले. ते बघा हे ते गहू नीट करून घेऊ राहिलेत, कारण आता काय आहे ना गिऱ्हाईक कमीच आहे ना, त्याच्यामुळे हे गहू ते नीट करून आपलं व्यवस्थित ठेवलं म्हणजे झालं. हे बघा ही गव्हाची थप्पी इथं हे आलेला आहे गहू, ह्या खोलीत फक्त गहूचे. हे बघा वाटप चालू आहे, आपण कट्टे फोडून ठेवलेले आहेत. हे बघा वडील बसलेत, तुम्हाला दाखवतो. आणि ना आत्ता 2 दिवसापूर्वी तहसील ऑफिसला मीटिंग झाली होती, त्याच्यामुळे ना हे थंब व्हेरिफिकेशन पण चालू आहेत राशन कार्डचे, ते पण आता या महिन्यात पूर्ण करायचे आहेत, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात. आज महिना अखेर झाला का नंतर मग दुकान 10 दिवस बंद राहणार आहे आता, मग 10 दिवसांनीच चालू होईल.
दोन झाले थांब तुमचे मालक गेले, हे झालेले आहेत ना.
हा. हा.
काही नाही, आता झाले तुमचे तीनच नाव होते. ते धान्य घेऊन जा ना, ते धान्य नाही
हा, हे काय धान्य आहे, द्या ना.
ते घेऊन जा. 6, 9 आहे चिठ्ठी कालच दिली ना, ते घेऊन जा.
चला आता मी तुम्हाला ना दुसऱ्या खोलीत काय आहे ते दाखवतो. हे बघा ह्या खोलीत आहे ना, हे बघा इथं समोर ज्वारी आहे, ही ज्वारी आलेली आहे आता फेब्रुवारी महिन्यात. हे बघा या कट्टे सगळे ज्वारीचे आहेत, 70 कट्टे टाकलेले आहेत आपण तिथं. बघा थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा अशी ज्वारी आलेली आहे आता फेब्रुवारी महिन्यात. आता ज्वारी पण वाटायची, काही गहू पण वाटायचा आणि तांदूळ पण वाटायचेत. असे 3 प्रकारचं धान्य वाटप होणार आहे आता फेब्रुवारी महिन्यात. गव्हाचं प्रमाण कमी करून त्याच्याऐवजी ज्वारी वाटायची. आणि तांदूळ हे पहा इकडं सगळा तांदूळ आहे, तांदूळ आहे तेवढाच आलेला आहे. तांदूळ आपल्याला तेवढा सगळाच वाटायचा आहे, जे प्रमाण असतं रेग्युलर ते प्रमाणे तांदूळ वाटून टाकायचं आहे. 12 वाजलेत, बाहेर ऊन पण मस्त पडले. आणि हा बघा हा बॅनर आहे उद्याच्या गणेश जयंतीचा, उद्या कार्यक्रम आहे आपल्या दुकानासमोर. तिथं आत्ता दाखवलं ना तुम्हाला ते मंदिर आहे गणेश, तिथं उद्या कार्यक्रम आहे.
चला आता दुकान बंद करायचा वेळ झाला आपला, निघू आपण. आणि हे बघा समोर एक गाडी उभा आहे ट्रक, ती आहे ना आपल्या तिथं नाही आलेली, इथं समोर एक गोडाऊन आहे आपल्या शेजारी, तिथं खाली व्हायला येत असती ही गाडी. दरवेळेसच येत असती, एक 2-3 दिवसाला येत असती. तर चला घेऊ आपण आवरून. तर आज जास्त व्हिडिओ बनवला नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत.